की जय जय आदिवासी. आज अक्कलकुवा तालुकामध्ये जे 9 ऑगस्ट साजरा करून राहिलो ते आदिवासी महासंघामार्फत आहे. आणि म्हणून जेव्हापासून आदिवासी गौरव दिवस साजरा करायला पाहिजे म्हणून युनोने डिक्लेअर केला, तेव्हापासून आम्ही पहिले नंदुरबारमध्ये करत होतो. आता आम्ही अक्कलकुवामध्ये जवळजवळ 23-24 वर्षापासून आम्ही आदिवासी महासंघामार्फत कार्यक्रम करत आहे. आदिवासी जो गौरव दिवस आहे हा का मनवायला पाहिजे? जे युनोने डिक्लेअर केला, आपली पारंपरिक रूढी जे आपण आज राहणीमान आहे किंवा आजचा जो युवक आहे तो आपला दुसरी ठिकाणी जाऊन राहिला, म्हणून आज खरी गरज आहे. आज जर आदिवासीची ओळख असेल तर ते खरी हे आहे, आदिवासी एक निसर्ग पूजक आहे. या निसर्गाला सांभाळून ठेवणारा एक आदिवासी आहे आणि त्याच्या जतन करणारा जर या पृथ्वीवर असेल तर तो आदिवासी आहे, दुसरा नाही. आणि म्हणून आम्हाला अभिमान आहे का जो 9 ऑगस्ट दिवशी आदिवासी गौरव दिवस आम्ही अक्कलकुवामध्ये मोठा उत्सवाने आम्ही साजरा करतो आहे. त्याच्यामध्ये जे आपले समाजाचे जे होतकरू जे आपले पोरं आहे, जे स्वतः गाणे बनवता, ते सुद्धा त्या कार्यक्रमामध्ये भाग घेणार आहे. माझ्या या अक्कलकुवा तालुकामध्ये जो कार्यक्रम होणार आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्ती आदिवासी समाजाच्या एक ठिकाणी येऊन आपला समाजाच्या हितासाठी किंवा आपल्या समाजाच्या संरक्षण करण्यासाठी, आपला समाजाचा आदिवासी समाज जो आपला परंपरा आणि त्या रीती रिवाज याच्याने ओळखला जातो आणि तो आहे खरा आदिवासी. आणि म्हणून त्या कार्यक्रमामध्ये सर्व आदिवासी यायला पाहिजे हे नम्र विनंती करतो. आणि हा जो विश्वामध्ये जो एक मेसेज जाणार आहे आदिवासी समाजाचा, तो एक चांगला मेसेज जायला पाहिजे. आपला काम फक्त नाचाचे आणि कुदाचे एवढं नाही, समाजाचा हित संरक्षण करून या समाजासाठी जागायला पाहिजे. जे चांगले पोरं आहे ते कसे पुढे जाईल, त्यांनासुद्धा आपण सर्व समाजाचे, तो नेता असेल, गावकरी असेल, पोलीस पाटील असेल, ते सगळे मिळून आपला समाजाला एक चांगली दिशा द्यायला पाहिजे आणि आपली संस्कृती टिकवायला पाहिजे. त्याच्यासाठी हा आदिवासी गौरव दिवस आपल्याला सर्वांना दिला आहे. म्हणून माझ्या सर्व आदिवासी या नंदुरबार जिल्ह्याचे किंवा महाराष्ट्राचे सर्व आदिवासींना माझी 9 ऑगस्टातर्फे हार्दिक हार्दिक शुभकामना.